Buddhaṃ namāmi. Dhammaṃ namāmi. Saṅghaṃ namāmi.
क्रांती आणि प्रतिक्रांती. बौद्धकाल हा भारतील सर्वांत प्रबुद्ध व विवेकवादी काळ होता. अशा काळात ब्राह्मणवाद दुराग्रह, कर्मकांड, अविवेक व खोट्या धारणावर आधारित असल्यामुळे त्यांच्या मुळावरच आघात बसला. अहिंसेला बहुजन समाजाने स्वीकारल्यानंतर ब्राह्मणवाद्यांची हिंसा व चातुर्वर्ण्याचा सिद्धांत स्वीकारण्याची बहुजन समाजाला काय गरज? बौद्ध धम्माच्या वाढत्या प्रभावाने जैमिनीचे प्रतिक्रियावादी सिद्धांत मोडकळीस आलेले होते आणि याला धार्मिक तत्त्वांच्या आधारावर समर्थन हवे होते. असे समर्थन भगवद्गीतेद्वारा केले गेले. क्षत्रियांचे कर्तव्य फक्त हत्या करणे या तत्त्वाचे भगवद्गीतेद्वारा धार्मिक आधारावर समर्थन एक मूर्खतापूर्ण गोष्ट आहे. या आधारावर हत्या करणे हे हत्या करणेच नव्हे असे प्रतिपादन आहे. कारण की शरीर नष्ट होते, आत्मा नष्ट होत नाही, या तत्त्वाच्या आधारावर हत्येचे समर्थन कर्माच्या बचावाशी संबंधित आहे. आज जर कृष्णाला हत्येच्या संदर्भात बचाव पक्षाचा वकील म्हणून न्यायालयात उभे राहण्याचा प्रसंग आला असता तर त्याला पागलखान्यात ठेवावे लागले असते. हत्येप्रमाणेच गीतेद्वारा चातुर्वर्ण्याचे समर्थन करणे देखील तितकेच विसंगत आहे. कृष्ण चातुर्वर्ण्याचे समर्थन सांख्यतत्वांच्या आधारावर करतो. सांख्यतत्वानुसार तीनच गुण असतात. मग चातुर्वर्ण्याचे समर्थन करायचे तरी कसे? भगवद्गीतेचे चातुर्वर्ण्याचे समर्थन करण्याचा जो मूर्खतापूर्व प्रयत्न करण्यात आलेला तो फारच नीच असा आहे. यावर एक क्षणभर मात्र विचार करण्याची गरज नाही. भगवद्गीतेची ही भूमिका क्रांतिकारकांना कितीही धाडसाची वाटली तरी यामध्ये कुठलीही शंका नाही की भगवद्गीतेने प्रतिक्रांती पुनर्जीवन प्रदान केले आणि जर आज जी काही प्रतिक्रांती आपणास पाहावयास मिळते त्याचे मूळ भगवद्गीतेद्वारा या तत्त्वाचे समर्थन धार्मिक आधारावर करण्यात आलेले आहे हे होय.
गीता ही कुठल्याही प्रकारे वेद आणि शास्त्राच्या विरोधी नाही. उलट या दोघांचेही समर्थन गीता करते. अशा प्रकारे भगवद्गीता आणि जैमिनीचे पूर्वमीमांसा यामध्ये कसल्याही प्रकारचे अंतर नाही. अंतर जर कुठले असेल तर भगवद्गीता ही जोर देऊन दृढतेने प्रतिक्रांतीचे समर्थन करते, तर जैमिनीची पूर्वमीमांसा तितकासा जोर प्रतिक्रांतीवर देत नाही. भगवद्गीता वैशिष्ट्यपूर्ण यासाठी आहे कारण की प्रतिक्रांतीला धर्मतत्वांचा स्थायी आधार प्राप्त करून देते, जो यापूर्वी कधीही प्राप्त नव्हता. धर्मतत्वांचा आधार गीतेने घेतला नसता तर प्रतिक्रांती अस्तित्वातच नसती. चातुर्वर्ण्याचा प्रसार आणि त्याला चिरस्थायित्व प्राप्त करून देणे हाच भगवद्गीतेचा मुख्य विषय आहे. वास्तविक पाहता भगवद्गीतेमध्ये चातुर्वर्ण्याचे समर्थन एक वेडेपणाचे व मूर्खपणाचे कार्य आहे. हा वेडेपणा व मूर्खपणा प्रतिक्रांतिवाद्यांनी धार्मिक आधारावर केला आहे. भगवद्गीतेचा अध्याय 18 श्लोक 41 ते 48 मध्ये कृष्णाने म्हटले आहे की प्रत्येक व्यक्तीने आपल्या वर्णावर आधारित कर्तव्याप्रमाणे कर्म केले पाहिजे. असे जर त्याने केले नाही तर त्याला मोक्ष प्राप्त होणार नाही. अर्थात शूद्राला मोक्षलाभ पाहिजे असेल तर त्याने उच्च वर्णाच्या व्यक्तीची सेवा केलीच पाहिजे. 1. थोडक्यात शूद्र हा कितीही महान भक्त असला व त्याने शूद्राचे कर्तव्य केले नाही, कर्तव्याचे उल्लंघन केले, अर्थात त्याने उच्च वर्गाची सेवा करून जीवननिर्वाह केला नाही तर त्याला मोक्ष प्राप्त होऊ शकत नाही. 2. जैमिनीच्या सिद्धांताला नवीन आधारावर समर्थन प्राप्त करून देणे, कमीत कमी त्या तत्वांना धर्मतत्वांचा आधार प्राप्त करून देणे जे जैमिनीच्या नंतर लिहिण्यात आले. 3. तिसरे अनुमान आहे की बौद्ध धम्माच्या क्रांतिकारी आणि बुद्धिवादी विचारांचे समर्थन प्राप्त करून दृढ केले. अधिकांश भारतीय विद्वानांचे मत आहे की गीता ही अतिप्राचीन काळातील रचना आहे, परंतु अत्यंत सखोल अशी चौकशी केली असता याची साक्ष पटते की गीतेची रचना जैमिनीची पूर्वमीमांसा आणि बादरायणाच्या ब्रह्मसूत्रानंतरच झालेली आहे. गीता आणि बौद्ध धम्म दोन्ही एकाच वेळी झालेल्या क्रांतीची अभिव्यक्ती आहे. ज्या वेळेला बौद्ध धम्माचा प्रभाव ब्राह्मण धर्मावर खूपच वाढला आणि बौद्ध क्रांतीने तत्कालीन समाजव्यवस्थेत आमूलाग्र परिवर्तन घडवून आणले, त्यावेळी गीता प्रारंभिक अवस्थेत होती. म्हणूनच गीतेतील सिद्धांताला धार्मिक तत्वांच्या आधाराची गरज भासू लागली. गीतेमध्ये जे जे अंग दुर्बल असतील त्या अंगांना बल देण्याचा प्रयत्न करण्यात आला.
सैद्धांतिकपणे विद्वानांत हीच धारणा आहे की बौद्ध धम्म हा प्राचीन ब्राह्मणी धर्माचेच एक रूप आहे. भगवद्गीतेवर बौद्ध धम्माचा कुठल्याही प्रकारचा प्रभाव आहे हे मानण्यासच मुळी ही मंडळी तयार नाही. हा दृष्टिकोन टिळक आणि राधाकृष्णन यांचा आहे. जेव्हा जेव्हा बौद्ध धम्मातील सिद्धांतांना गीतेमध्ये समर्थन केलेले आढळते तेव्हा तेव्हा हे विद्वान या गोष्टीला नकार देतात की बौद्ध धम्म आणि गीतेमध्ये बरेचसे साम्य आहे. गीता आणि बौद्ध धम्माचे तुलनात्मक अध्ययन ज्याने केले आहे त्याला तर फारच धक्का पोचल्याशिवाय राहत नाही, कारण की गीतेमध्ये सांख्यतत्वज्ञानच सांगण्यात आले आहे. तेव्हा हे स्पष्टच आहे की गीता ही बौद्ध विचारांनी भरलेली आहे. ही समानता केवळ विचारांचीच नाही तर भाषेची देखील आहे. काही उदाहरणे देऊन हे स्पष्ट करता येऊ शकते. भगवद्गीतेमध्ये ब्रह्मनिर्वाणावर विवेचन केले आहे. एखादी व्यक्ती ब्रह्मण निर्वाणपदाला केव्हा पोचते याबद्दल गीतेत सांगितलेले आहे. 1. श्रद्धा, स्वतःवर विश्वास. 2. व्यवसाय, दृढ विश्वास. 3. स्मृती, ध्येयप्राप्ती. 4. समाधी, एकाग्रता आणि 5. प्रज्ञा, अंतर्दृष्टी किंवा ज्ञान. आता गीतेमध्ये हा निर्वाण सिद्धांत कुठून, कोणाकडून आला? निश्चितच हा सिद्धांत उपनिषदांमधून आलेला नाही, कारण की उपनिषदांमध्ये निर्वाण शब्दाचा उल्लेख नाही. गीतेतील ही ब्रह्मनिर्वाणाची संपूर्ण विचारसरणी महापरिनिर्वाण सुत्तामध्ये सांगितलेली आहे. आता सांगा, काय हा विचार गीतेने चोरलेला नाही? ही विचारसरणी बौद्ध धम्मापासून चोरून ती लपविण्याचाच प्रयत्न गीतेने केला आहे. दुसरे एका उदाहरणानुसार अध्याय 7 श्लोक 13 ते 20 नुसार कृष्णाच्या म्हणण्याप्रमाणे खरा भक्त कोण आहे? तर जो 1 मैत्री, 2 करुणा, दया, 3 मुदिता व 4 उपेक्षा या 4 तत्वांचे पालन करतो तो. आता भगवद्गीतेमध्ये ख्या भक्ताचे हे गुण कोठून, कुणाकडून घेतले आहे? हे गुणसुद्धा बौद्ध धम्मातून उधार घेतलेले आहे. ज्यांना याची खात्री करावयाची असेल त्यांनी बौद्ध धम्माचे महापदान सुत्त व तेविज्ज सुत्त पहावे. सारांश स्वरूपात आपण हे सिद्ध करून म्हणू शकतो की बौद्ध धम्माच्या सूत्रावरच गीतेची रचना करण्यात आली. जेवढी समानता बौद्ध धम्म आणि गीतेमध्ये आढळते तेवढी इतरत्र कुठेही आढळत नाही. विद्वानांनी बौद्ध धम्माचे हे ऋण मान्य केले पाहिजे. परंतु टिळक व राधाकृष्णन यांनी ही बाब टाळून बुद्धिकौशल्याची चलाखी केलेली आहे. भगवद्गीतेची अवस्था ही ऋण घेणाया याचकाची असून बौद्ध धम्माची स्थिती ही दान देणाया दानदात्याची आहे.
पिढ्यानपिढ्या ब्राह्मणांनी बौद्ध धम्माप्रती तिरस्काराची भावना स्वीकारल्यामुळे लोकांचा भ्रामक कल्पनांवर विश्वास बसलेला आहे. परंतु इतिहास मात्र सत्य शोधून सांगतो की भगवद्गीतेला जे काही महत्त्व आहे ते केवळ बौद्ध धम्माच्या सिद्धांतामुळे.